यानंतर आणखीन एक ब्रेकिंग बातमी येते कुर्ल्यामधून. Kurala येथील हलाव पूल इथे गोळीबार करण्यात आलेला आहे. कुख्यात गुंड जानू पवार उर्फ बिल्ला याच्यावर दोन गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. या गोळीबारामध्ये गंभीर जखमी झालेल्या बिल्लाला सायन रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलाय. बिल्ला याच्यावर Kurala विनोबा भावे नगर पोलीस ठाण्यामध्ये अनेक गुन्हे देखील दाखल आहेत. नुकताच तो एका खुनाच्या गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आला होता. हा गोळीबार पूर्ववैमनस्यातून झाला असावा अशी माहिती Kurala पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी एकाला ताब्यात घेण्यात आलं असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. मुंबईतील कुर्ल्यामधील हलाव पुलाजवळ हा गोळीबार झालेला आहे. खरं तर हलाव पूल हा संपूर्ण परिसर जो आहे तो अत्यंत गजबजलेला असा परिसर आणि याच ठिकाणी गुंडावर अशा पद्धतीनं गोळीबार झाल्यानंतर मात्र खळबळ माजली. अखिलेश तिवारी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. अखिलेश, आपण बघतोय जानू पवार नावाच्या या गुंडावर गोळीबार झालेला आहे. कशी त्याची प्रकृती आणि नेमका गोळीबार कोणी केला?
जानू पवार जे आहे रेकॉर्डचा आरोपी होता आणि यांच्यावर बरेच गुन्हा नोंद आहे इकडे विनोबा भावे आणि Kurala परिसरात आणि एक मर्डर केस मध्ये तो आता काही दिवस पूर्वी जामीनवर बाहेर आला होता आणि याच्या होता आणि विनोद पवार नावाचे एक आरोपी आहे, त्यांनी गोळीबार केला. दहा वाजता जेव्हा जानू पवार हा जयशंकर चौकला चालला होता तेव्हा तो विनोद पवार आणि त्याच्यासोबत एक आणखीन माणूस होता, दोन्ही आले आणि गोळीबार केले. नंतर ते बाईकवाल्यांना थांबवून बसून निघून गेले होते, पण पुढे जाऊन त्यांना पोलिसांनी अटक केला आहे आणि तो विनोद पवार जो आहे तो पोलिसात पोलिसांनी अटक केला आहे, पण दुसरा जो आरोपी आहे एक तो फरार झाला आहे.
अगदी या ठिकाणी अखिलेश, एक प्रश्न असा येतो की इतका गजबजलेला हा संपूर्ण परिसर असेल तर नेमका हा हल्ला झाला त्यावेळेस नेमकं तिथे कोणी होतं का? प्रत्यक्षदर्शींनी काही सांगितलेलं आहे का?
एक प्रत्यक्षदर्शी होते, ते मौलाना आहे, मस्जिद आहे बाजूला, त्यांच्याशी मी विचारलो आणि त्यांनी ते म्हणत होते की दहा वाजता आणि हा रोड आहे, चौक आहे जयशंकर चौक आणि चार रस्ता आहे, त्या त्या साईडला जेव्हा हा जानू पवार चालला होता आणि दोन लोक आले, ते एकदम चालत आले आणि गोली मारून नंतर त्यांनी रिक्षा थांबवला, रिक्षावाला थांबला नाही, नंतर ते बाईकवर बसून पुढे गेले आणि नंतर पोलिसने त्यांना अटक केला, नाकाबंदी करून इन्फॉर्मेशन पास झाली होती आणि त्यांना अटक केला आहे.
हम्म
आणि जे जानू पवार आहे तो जामीनवर आला होता, त्यांना उपचारासाठी सायन अगदी रुग्णालयात देऊन गेले होते, पण त्याची मयत झाली आहे.
हम्म ओके, नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मुंबईतील Kurala हलाव पुलाजवळ झालेल्या गोळीबारामध्ये जानू पवार वर गोळीबार झाला आणि या ठिकाणी तो मृत्युमुखी पडल्याचं देखील कळत आहे. हा जानू पवार जो आहे याच्यावर अनेक गुन्हे देखील होते आणि या जानू पवारचा आता सायन रुग्णालयामध्ये मृत्यू झाल्याचं देखील कळत आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलेलं आहे. पूर्ववैमनस्यातून ही हत्या झाल्याचं या ठिकाणी कळत आहे. मुंबईतील Kurala हलाव पूलजवळ हा गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये जानू पवार हा व्यक्ती जो आहे तो मारला गेलेला आहे आणि सायन रुग्णालयामध्ये त्याच्यावर गोळीबार झाल्यानंतर त्याला प्रथम उपचारांसाठी दाखल करण्यात आलं, परंतु तिथे त्याचा मृत्यू झालाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.